हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. मी चालले दिव्याला आणि दुर्वाला आणायला स्टॉपवर आणि दोघींना दोन टोप्या घेऊन चालले. ऊन खूप आहे बाहेर. माऊला चाललो होतो आम्ही सोडायला ॲबॅकस क्लासला.
नाही, आपल्या कॉलनीत.
येस, कॉलनीतच ना मग.
त्याला वाटेल कोणता क्लास दुसरा का?
दुसरा नाही, आमच्या कॉलनीमध्ये, कॉलनीतल्या घरी चाललो होतो आम्ही.
मळमळ होते ओठात मळमळ.
माझ्या माऊचं हँडरायटिंग खूप छान आहे हा, तुम्हाला माहिती नसेल. हे पहा, खूप सुंदर लिहिती माझी माऊ. हे पहा.
कम्प्लीट आहे हे थोडीशी. Look at this.
Look at this. अरे.
अगं बाई.
खूप सुंदर अक्षर आहे माऊचं. आणि Mau is a very clever girl, pretty girl, cute girl.
Smart.
Smart girl. तर चला, आता आम्ही चाललोय कॉलनीमध्ये. मी सोडणार आहे माऊला घरी आणि नेहमीप्रमाणे आमचा कुका इथे झोपलाय. Hello, good evening. आज दुपारी वेळ होता, थोडेसे शॉर्ट्स बनवले आणि बाहेरचं वातावरण इतकं छान झालंय. संध्याकाळचे 6 वाजून गेलेत, 6:30 होत आलेत, तरी पण इतकं छान वातावरण आहे आणि वारं सुटलंय. आज बहुतेक पाऊस यायला बसलाय, खूप वारं सुटलंय. बापरे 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 बापरे. कुकी, चलो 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 चलो. कुकी, तू पळवू नको माझ्या अगोदर. चल आत हो, आत हो, आत हो. कुकी, चल आत हो. वारं सुटलंय खूप, वादळी पाऊस येऊ शकतो. लाईट गेली. चहा टाकलाय, खूप डोकं दुखतंय माझं. गोळी घेतली डोक्याची आणि चहा टाकलाय. आज खूप काय झालंय काय माहिती, खूप डोकं दुखायला लागले. दिव्याला मला चहा टाकलाय, सर झोपलेत. माऊ तिकडे गेली आहे, अबॅकसला सोडलं होतं दुपारी मी तिला. आणि दुपारचा वेळ असतो तर झोपण्यापेक्षा मला काहीतरी करायला आवडतं, म्हणून मग मी आज शॉर्ट्स केले. नाही तर झाडांचं काम चालू असतं काही ना काही माझं, पण आज शॉर्ट्स केले. काल पण केले होते.
आज बरीचशी सफाई केली आहे वरची. ब्लॉग टाकलेला आहे आजचा मी. क्रॉकरी युनिटच्या वरचे सगळे हे जे आहेत आयटम हे सगळे पुसून काढलेत, सगळं स्वच्छता, म्हणजे बरंचसं आज काम उरकलंय. चहा खूप उकळलेला आवडतो मला, बऱ्याच वेळा उकळून देते मी. दिव्याचा चालू आहे ऑनलाईन क्लास. खूप वारं सुटलंय. कुकी चल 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 आत चल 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 कुकी चल, कुकी चल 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 आत हो, आत हो. खूप वारं सुटलंय बाहेर. देव करो खूप पाऊस येऊ. होतोय चहा. काय चाललंय? कसं करायचं आम्हाला सांग. मला नाही येत.
कुठून स्टार्ट करू?
एखादं सांग ना एक्झाम्पल.
ओके, तुला सांगू? इतके बरोबर नाही आहे का? हे +1 आहे. आ आपण आपले प्लेस वेस्ट नसते करायचे ना. आ 7 कसं करायचा बघ. हे 5. हा, हे बघ, plus plus 5 minus 5 plus 5 minus 5. खाली आलं तर +5 आणि वरती आलं तर -5. हा, कसं करायचं सांगू? 5 इथून स्टार्ट करायचं, 1 2 3 4 नाही. हे राहून द्यायचं बघ. 5 6 7. हां, +2 कसं करायचं आता? आता हे फक्त 1 आहे. हां, हे 10 जाग्यावर करायचे बनायचं. +10 फॉर्म्युलो, +10 -8. कसं करायचं सांगू? 5 6 7 8. मग 10 राहिले ना. आता हे सांगायचं. हे बघा, +3 +5 +10 आणि -8. 5 6 7 8.
Very good.
10 राहिले.
चहा पावडर मी चेंज करत राहते, पण परिवार कंपल्सरी असते. आणि फक्त परिवार, फक्त एकच चहा पावडर मला आवडत नाही. असे काय होतं कोणास ठाऊक, चव त्याची चवच छान लागत नाही चहाची, म्हणून मी दरवेळेस त्याच्यामध्ये एक वेगळा चहा पावडर मिक्स करत असते. तर परिवारमध्ये आता ह्यावेळेस मी रेड लेबल मागवले होते आणि परिवार आणि रेड लेबल दोन्ही एकत्र करून मग बरण्यांमध्ये भरून ठेवते. तर मागच्या वेळेस मी परिवारचा आणि विलायची होती, मला वाटतं विक्रम विलायची असं काहीतरी पावडर होती, ते दोन्ही एकत्र केलेल्या होत्या. मग मी आता ह्यावेळेस करणार आहे रेड लेबल. आणि मागच्या वेळेस पण मी हे कॉम्बिनेशन केलेलं होतं रेड लेबल आणि परिवारचं, तर खूप छान लागलं.
तर तुम्हालाही जर सपोज चहा आवडत नसेल किंवा एकाच याचा कंटाळा आलेला असेल एकाच चवीचा, तर तुम्ही हा प्रयोग करू शकतात. दोन चहा पावडर मिक्स करू शकतात. चव जरा थोडीशी बदलते चहाची आणि चांगली पण लागते. विलायचीच्या चहाने काय होतं, थोडासा पातळ चहा होतो. तशी पण तुम्ही टाकून पहा घरी. आपण चहामध्ये जर विलायची टाकली तर चहा असा पातळ झाल्यासारखा होतो. तर पातळ तसा चहा आवडत नाही कोणाला, म्हणून मग ह्यावेळेस मी रेड लेबल घेतला आहे त्याच्यामध्ये मिक्स करायला. सोयाबीनच्या भाजीसाठी सोयाबीन घातलेत भिजू, इकडे टाकले वरण.